नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज हिरवी मिरचीचे बाजारभाव पाहण्यासाठी पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे कोल्हापूर बाजार समितीपासून. हे ते दावलेले आहेत क्विंटलमध्ये भाव, हे आपण किलोमध्ये सांगणार आहे. आवक होती 32 क्विंटलची, कमीत कमी दर होता 20 रुपये आणि जास्तीत जास्त 80 रुपये प्रति किलो. कोल्हापूरमध्ये सुद्धा मिरचीचे भाव वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती भुसावळ आहे. आवक होती 26 क्विंटलचीच, कमीत कमी दर 40, जास्तीत जास्त 46 रुपये प्रति किलोपर्यंत होते. साताऱ्यामध्ये 40 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता 40 रुपये आणि जास्तीत जास्त 50 रुपये किलो भेटलेला आहे. रातामध्ये 13 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 30 रुपये, जास्तीत जास्त 50 रुपये. पुणे खडकीमध्ये 1 क्विंटलची आवक होती, कमीत कमी 35, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये 130 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये. मंगळवेढ्यामध्ये 14 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता 21 रुपये आणि जास्तीत जास्त 81 रुपये प्रति किलोपर्यंत टॉपचे वकल विकलेले आहेत. पुढील बाजार समिती आहे रामटेक, आवक होती 10 क्विंटलची, कमीत कमी 40, जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलो. आपला जुन्नर नारायणगावमध्ये सुद्धा भाव वाढलेले आहेत हिरवी मिरचीचे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर हिरवी मिरचीचा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.